श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आली आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते, पहिली श्रावण महिन्यात आणि दुसरी पौष महिन्यात. एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यात आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व मानलं जातं. त्यामुळे श्रावणातील पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला महादेवांसोबत श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. एकादशीचे व्रत केल्याने भक्ताचे दुःख, पीडा, समस्या, त्रास दूर होतात असे म्हटले जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख आणि समृद्धी मिळते. तसेच हे व्रत केल्याने संतती होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर मुलांचे रक्षण होते. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने घरात सुख शांती राहते आणि भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची विशेष आशीर्वाद देखील मिळतात. या एकादशीला पवित्रा एकादशी देखील म्हणतात. ज्या लोकांना मुलं होत नाही ते लोक संतती प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. विवाहित जोडप्यांनी एकत्र हे व्रत केल्यास त्यांना लवकर संतती सुख मिळते. याशिवाय भगवान विष्णू स्वतः या दिवशी भक्तिभावाने व्रत करणाऱ्या मातांच्या मुलांचे रक्षण करतात. यावेळी एकादशीला रवी आणि भाद्रवास योगाचा शुभ संयोग असणार आहे. रवी योगात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने निरोगी आयुष्याचे आशीर्वाद मिळतात. यासोबतच व्यक्तीच्या आनंद आणि सौभाग्यात अपार वाढ होते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली होती. म्हणूनच या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हटले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची आहे, कोणत्या वेळेत खायला द्यायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:21 पासून 5:01 असणार आहे. हा सर्वोत्तम मुहूर्त मानला जातो. या योगामध्ये केलेले उपासना दुप्पट फळ देतात.
आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे, व्रत करायचा संकल्प करून घ्यायचा आहे. आता आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ करून घ्या, किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायचे. चंदन लावून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, नैवेद्य अर्पण करायचं. तुम्ही पंचामृताचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पत्र घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपलं हे तुळशीचं पत्र जे आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला निरंतर जप हा करायचा आहे. एकादशीच्या संध्याकाळी आपल्याला पुन्हा भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि द्वादशीला आपल्याला विष्णू भगवानांची पूजा केल्यानंतर आपल्याला गरजू लोकांना त्याचबरोबर ब्राह्मणांना अन्नदान करायचं आणि यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. जे भक्त हे व्रत विधी आणि भक्तिभावाने पाळतात त्यांना आणि त्यांच्या मुलांना विष्णूंच्या कृपेने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची, तर ही गोसेवा तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा, गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती, म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही गोसेवा जी आहे ती पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायची आहे.
याकरता आपल्याला 8 केळी घ्यायची आहेत, त्याचबरोबर 8 गुळाचे खडे घ्यायचे. जी केळी आपण घेणार ती पिवळी असावी, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं ही अतिशय प्रिय आहेत. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये आपल्याला 8 केळी आणि 8 गुळाचे खडे ठेवायचे. केळी गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळते. आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असतं, आपल्याला अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तसेच गाईला गुळाचा खडा खायला दिल्यामुळे मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्तता मिळते. कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये 8 केळी आणि 8 गुळाचे कडे ठेवायचे आहेत आणि ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर काही वेळाकरता ठेवायची आहे. आणि काही वेळानंतर आपल्याला त्या प्लेटमधली 4 पिवळी केळी तसेच 4 गुळाचे खडे जे आहेत ते घ्यायचे आहेत आणि जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा असं करू शकतात की एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिची आपल्याला आरतीही करून घ्यायची. जेव्हा आपण ही गोसेवा करणार आहे त्यावेळेस आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना सुद्धा आपल्याबरोबर घेऊन जायचं. ही गोसेवा आवर्जून आपल्याला आपल्या मुलांच्या हातनंच करायला लावायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या हातातनं, म्हणजे तुमची मुलं असतील तर मुलांच्या हातातनं गाईला केळी आणि त्याचबरोबर गुळाचे खडे जे आहेत ते खायला द्यायचे. त्यानंतर त्या गाईला आवर्जून थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचे. आता काही कारणास्तव तुम्हाला केळी खायला देणं शक्य नसेल तर गाईला हिरवा चारा जो आहे तो खायला द्यायचा आहे. गाईला हिरवा चारा मुलांनी खायला दिला तर त्यांच्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान होतो आणि जर कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आता गाईला हिरवा चारा किंवा पिवळी केळी खायला दिल्यानंतर तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी गाईच्या पायाखालची माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर, त्याचबरोबर आपल्या मुलांच्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईला स्पर्श करायचा, मुलांना सुद्धा स्पर्श करायला लावायचं आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची, मुलांना सांगायला लावायचं की आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर झालं पाहिजे. त्याचबरोबर जी पण आपली इच्छा मनोकामना असेल ती पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी गोमातेची सेवा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतातच होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांवर आणि आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.